नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मकर संक्रांत मकर संक्रांत दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष चालू झालं की चाहूल लागते ती म्हणजे मकर संक्रांतीविषयी. मकर संक्रांतीची माहिती आपण जाणून घेऊ. मकर संक्रांतीचे महत्त्व, मकर संक्रांतीचे वाहन कोणतं आहे, ती कोणत्या दिशेला जाणार आहे, तिने कोणते वस्त्र परिधान केलं आहे, तसंच पूजेचा मुहूर्त काय आहे, याशिवाय संक्रांतीला कशाचं दान केलं जातं याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. हिंदू धर्मात मकर संक्रांत विशेष पर्व मानलं जातं. मकर संक्रांत सामान्यतः चौदा जानेवारीला येते. यंदाही हा सण मंगळवारी चौदा जानेवारीला आला आहे. या दिवशी उत्तरायण सुरू होतं, म्हणजे सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. एका मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनिदेव यांच्या घरी जातात असंही मानलं जातं. त्या दिवसापासून स्वर्गाची दारे उघडतात आणि म्हणूनच महाभारतातील कौरव पांडवांचे पितामह भीष्म यांनी देहत्याग करण्यासाठी सुद्धा हाच दिवस निवडला होता. या दिवशी सूर्यनारायणाबरोबरच श्री गणेश, श्री शिवशंकर, श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचीही पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानातून विशेष फळाची प्राप्ती होते. म्हणूनच मकर संक्रांती दिवशी एका पवित्र नदीमध्ये स्नान करावं किंवा घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करावी, त्यामुळे आपणाला विशेष फळाची प्राप्ती होते. मकर संक्रांतीचा मुहूर्त चौदा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचं मकर संक्रमण बालकर्णाव होत असल्यामुळे वाहन वाघ आहे व उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलं असून हाता हातात गदा घेतली आहे.
तिने केशराचा टिळा लावला आहे व ती वयानं कुमारी असून बसलेली आहे. सुवासाकरता जाईचं फूल घेतलं आहे. पायस भक्षण करत असून जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. वारनाव व नक्षत्र नाव मोहदरी आहे. सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचं फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या महाग होतील. संक्रांत जिथून आली आहे त्या जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाळात द्यायचं दान म्हणजे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, तिळगुळ, भूमी, गाय, वस्त्र, घोडा, गूळ इत्यादी. संक्रांतीचा सण तीन दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, तर सोमवारी तेरा जानेवारीला भोगी आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत, पंधरा जानेवारीला किंक्रांत म्हणजे करिदिन असणार आहे. अशा प्रकारे तीनही दिवसांचं वेगवेगळं असं महत्त्व आहे. आपल्याकडे तीन दिवस छान आणि उत्साहाने मकर संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. महिलांचं हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटप कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. मकर संक्रांतीची माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.